ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरातील एका नामांकित शाळेतील 3 ते 3.5 वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यात आलाय. दरम्यान या घटनेनंतर बदलापूर शहर हादरलं असून संतापजनक बाब म्हणजे बदलापूर पोलिसांनी इतक्या संवेदनशील प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी तब्बल 12 तास लावले. पीडित कुटुंबाला मध्यरात्रीपर्यंत गुन्हा दाखल होण्यासाठी वाट पाहावी लागली. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पीडित कुटुंबासोबत पोलीस ठाण्यात येत पोलिसांना याची माहिती देत हा प्रकार समोर आणलाय. त्यानंतर महिला आणि बालकल्याण विभागाचे अधिकारी पीडित कुटुंबासोबत मध्यरात्रीपर्यंत थांबल्यावर पोलिसांना शाळेतील अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करावा लागला. शाळेतील हा नराधम पीडितांचे शोषण करत होता. त्यातील एका पीडित मुलीने घरच्यांना याची माहिती दिल्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. मात्र इतक्या संवेदनशील घटनेबाबत पोलिसांनी दाखवलेल्या बेजबाबदार आणि हलगर्जीपणामुळे पोलिसांवर टीका होतीय.
पीडित कुटुंब जे आहे ते आमच्याकडे आलं होतं. त्यानंतर दुपारी 12:30च्या दरम्यान ते लोक जेवायला आमच्याकडे आले. त्यावेळेला संपूर्ण घटना ऐकल्यानंतर आम्ही बदलापूर पोलीस स्टेशनच्या ज्या वरिष्ठ निरीक्षक आहेत शितोळे मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर आत्ता रात्रीचे खरं पाहायला गेलं तर 1 वाजला आहे. दुपारी 12:30 वाजल्यापासून आत्ता रात्री 1 वाजेपर्यंत जर असं सर्वसामान्य मुलीच्या बाबतीत घटना घडत असताना जर पीडित मुलीला असा त्रास होत असेल की गुन्हा दाखल होण्यासाठी किंवा FIR होण्यासाठी जर एवढा वेळ लागत असेल तर खरोखर हे निंदनीय गोष्ट आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याच्यामध्ये पुढाकार घेतला नसता तर कदाचित आज त्या मुलीला न्याय मिळाला नसता. आत्ताच रात्रीचे 1 वाजले असतानासुद्धा गुन्हा दाखल झालेला नाही. ACP साहेब स्वतः येऊन गेलेले आहेत. ACP साहेबांना मी संपर्क केला, त्यानंतर ACP साहेब इथे आलेले आहेत आणि आत्ता गुन्हा दाखल झालेला आहे. FIR आत्ता दाखल झालेली आहे.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.